अरे बापरे.
आता हा दगड ठेवलाय का पडलाय?
आला आला. आहा.
उघडा ना 2 मिनिटं. आपण गाडी काय इथे थांबलो. शाणा आहे, आम्हाला घेऊन आला नाही गाडीतून आणि बायकोला घेऊन आला. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? वाजलेले आहेत 4:45. झोपलो होतो कायदेशीर. हे लोक सगळे बोलतात चल तयारी झाली तयारी झाली. पप्पा तर गेलेत पुढे. आता जस्ट 5 मिनिटं झाले. मला वाटलं यांची सगळ्यांची तयारी झाली आहे, पण हे बघा इथे अजून यांची तयारीच झाली नाही. अजून एवढी कामं पडलेत. एकदम तडफडत उठलो, म्हणलं बापरे सगळ्यांची तयारी झाली, मी एकटा कसा काय मागे राहिलो. बघतो तर यांचा अजून खूप बाकी आहे. तर चला मित्रांनो, 5चा टार्गेट होता, 5 वाजता इथून बरोबर निघायचं. हे बघा आता मी पण फटाफट तयार होतो आणि 5:30ला थेट निघायचा टार्गेट ठेवलाय. बघू टार्गेट पूर्ण होतो का. मित्रांनो घरातून 5 वाजता निघणार बोललो तर इथे वाजलेले आहेत कायदेशीर 5:45 आणि आम्हाला उशीर तर झालेलाच आहे. घोडबंदरला ट्रॅफिक नाही मिळाली तर ठीक आहे, मिळाली तर पूर्ण रकडपट्टी होणार आहे आमची. प्रतिभा तयारी झाली तुझी? वेदांत तुझी बॅग कुठे आहे बेटा? आणि वेदांचा डोळा कशाने सुजलाय काय माहिती. इथे बेटा जरा डोळा दाखव तुझा. हे बघा वेदांचा डोळा कशाने सुजला, दाखव बेटा डोळा. हे बघ हे बघ डोळा सुजलाय बच्चे का मेरा, डोळा सुजलाय बच्चे का.
पण तुझी ड्रेसिंग भारी वाटते हा.
अरे यार असं थोडी ड्रेसिंग झाली काय.
ते करून दाखव ना एकदा. टाळांग ना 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 ना. आहा. ए. <laughs> ते वाला, ते वाला मगाशी केलेलं ना.
हलका जीना फिर तो है जाने. आपला डान्स ते येत नाही पण आपलं होलं. ए मेरे दिल तू जाएगा. हा चला तर मित्रांनो आम्ही निघतो. चल ना, किती टाइम लावता तुम्ही लोक? आता पप्पा असते तर ह्यांना वरबडत घेऊन गेले असते 5 वाजता, पण पप्पाला ह्यांनी पाठवला मुंबई सेंट्रलला ट्रेननी.
जा.
आता ते एसटीने सगळे येतील. चला खूप उशीर होते मित्रांनो. विषय खूप गंभीर झाला आहे कारण की गाडीमध्ये जागा नाही बॅग ठेवायला, कारण ह्यांच्या बॅगच झालेल्या आहेत, 7-8 बॅग झालेल्या आहेत. हे बघा एवढ्या मोठ्या मोठ्या बॅगी आहेत या. काल रात्री पण ठेवलं तर सुजल थांब सुजल थांब सुजल थांब, प्यार मोहब्बतने ठेव एकदम व्यवस्थित, घाई करू नको. फायनली एकदम कायदेशीर ठेवलेलं आहे सामान, हे पाहू शकताय बघा पूर्ण भरलेलं आहे मागे. तरी पण प्रतिभाच्या हातामध्ये बघा काय आहे, काय आहे
स्वेटर आहे, शाल आहे, हे देवेत.
आणि हे ओके. मित्रांनो फायनली परफेक्ट 6:30 वाजलेले आहेत, करेक्ट एकदम ॲक्युरेट. तर चला आपण थेट चाललेलो आहोत पुण्याला. अर्धे जण एसटीने गेले, अर्धे आम्ही इथून कारने चाललो. एक स्वप्नील आहे आपला मित्र, तो पण येणार आहे, त्याला पुढे पिक करणार आहे मी. तर चला मित्रांनो जाऊ पुण्याला, आपल्या गावाला. फर्स्ट टाइम चाललेलो आहे आपली गाडी घेऊन पुण्याला, आपल्या गावामध्ये. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्थ महाराज की जय. एलकोट एलकोट जीवदानी माते की गणपती बाप्पा
जय मल्हार जय. मोरया
मोरया.
मोरया. नेहमीप्रमाणे फाटक लागलेला आहे, कधी तो ब्रिज चालू होईल काय माहिती.
मित्रांनो, फायनली चोपनील आलेला आहे. चोपनील, तुझं स्वागत आहे आपल्या लॉंग रूट साठी. बॅग कुठे ठेवली बेटा? हा, गुड बॉय. आता स्वप्नील जायचं ना आता आपलं?
हो चला, तर स्वामीचं नाव घेऊन जाऊया ना.
हा हा घे चल.
काय बोलूया?
स्वामींचं नाव घेऊन जाऊया बोलतो आणि काय घेऊया ते पण विचारतोय. वा वा वा.
चला, गणपती बाप्पा श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
मोरया, समर्थ महाराज की जय. तर मित्रांनो, फायनली आम्ही विरार फाट्याला पोहोचलोय. म्हणजे 25 मिनिटं लागतात आम्हाला आमच्या घरून ते हायवेला यायला. आता आम्ही हायवेला आलेलो आहे इथून. आता इथून डायरेक्ट सुसाट. तर मित्रांनो, इथे पेट्रोल भरायला आलोय आम्ही. आता कितीचा भरतोय सुजल?
भाई पेट्रोल नाही.
परीक्षा होती पण पास झाले लोक. डिझेल भरायला आलोय. कितीचा भरतोय सुजल डिझेल?
4026.
4026चा भरतोय डिझेल. टाकी फुल करतोय, म्हणजे जायला टेन्शन नाही. ट्रॅफिक लागली नाही लागली टेन्शन नाही राहत.
हा
नाही तर मग मन धुकधुक करतो एकदम, डिझेल कमी असेल का त्यापेक्षा टाकी फुल डायरेक्ट.
हा संपेल
तर मित्रांनो, इथे सुजल बाजूला बसलाय. आता सुजलला इडली मेदूवडावाला दिसलाय तिकडे सायकलीवर, तर त्याला इडली मेदूवडा खाऊ दे, कारण की सगळे मिस होत आहेत इडली मेदूवडा.
खायचं. मग
शेवटी फायनली लास्ट आहे हा, त्याच्यानंतर
हा पण मिस झाला असता, मी थांबवलं म्हणून थांबलाय.
हा थोडा 5 पावलं मागे जायला लागेल, नाही तर हा मिस झाला तर मग डायरेक्ट आपल्याला मोठा जुगाड, मोठा जुगाड, फूड कोर्ट, सँडविच, हे ते.
पनवेल. हा हा.
त्यापेक्षा इथे 15-20 रुपयामध्ये मेदूवडा इडली खाऊ, तंदुरुस्त होऊ. चला इडली मेदूवडा खाऊया. तू काय खातोय? बोल एकदम कायदेशीर. मित्रांनो, इथे इडली मेदूवडा खात होतो. आपला भाऊ भेटला आपल्याला, बोला आपला फॅन आहे, आपला फॅमिली मेंबर आहे. विचारत होता आई कुठे आहे, मला आई गाडीमध्ये बसले. आता आई बरोबर हा बाई प्रँक करणार आहे. भाऊ काय बोलणार आईला तिकडे जाऊन?
जाऊन विचारतो काय की इथे का थांबलात म्हणून, रस्त्याच्या मधोमध गाडी का थांबवली?
हा, ठीक आहे. विचारतोय आता आईला रस्त्याच्या मधोमध गाडी का थांबवली का नाही. राहू दे राहू दे राहू दे.
उघडा ना 2 मिनिटं. आपण गाडी काय इथे थांबवली? टेम्पोच थांबले इथे.
<laughs> घाबरले आई तू का?
नमस्कार आई, तुमचा व्हिडिओ बघतो.
मी घाबरली बापरे.
ते भाऊला ओळखलं तिथे, त्याच्यामुळे म्हटलं अरे आई नाही का सोबत, मग मला गावी निघालो, त्याच्यामुळं मग आलो आलो.
Thank you, thank you.
हा?
पण मी घाबरली की माझ्या आता पोराला
नाही नाही, असं काही टेन्शन नका घेऊ, इथे काय तसं होणार नाहीये.
घाबरले आई तू, घाबरली ना?
हा, मग मी खोलत पण नव्हती.
<laughs>
ते बोलतात की हे काय विंडो खाली करा, दरवाजा खोला.
हा
मी बोलले, मी बोलणार होते तेवढंच आईला बोलले नका खोलू, ते बोलतात खोला खोला, आम्ही पण घाबरलो.
चल भाई, तुझी ऍक्टिंग कडक आहे एकदम पण.
हा चालेल चालेल.
चल.
लोणावळा घाट गेला, खंडाळा पण गेला है ना. आणि जरा पुढे, जरा थोडंसं पुढे रोडवर आलो तर समोर टेम्पो चाललाय, त्याचा नंबर बघा 1813 आहे आणि माझा 8131 आहे. म्हणजे माझ्या गाडीचा अपोजिट नंबर पूर्ण तिकडे आहे, है ना.
हो.
म्हणजे तो सरळ नंबर आणि आपला उलटे आहे.
उलटा नंबर.
8131 आपला आहे आणि ह्याचा 1813 आहे.
हा.
म्हणजे पप्पांची बर्थडे आणि माझी बर्थडे 13 आणि पप्पांची 18 आणि माझी गाडीवरती उलटी बर्थडे आहे दोघांची पण.
सेम.
मस्त असं वाटलं की माझाच नंबर आहे तो 8131 आहे ना. मित्रांनो, तळेगावच्या थोडंसं पुढे आलोय. 6 वाजता आम्ही बरोबर घरातून निघालो. 7, 8, 9, 10, 11, 5 तासामध्ये गाडी कुठेच थांबवली नाही. फक्त इथे इडली मेदूवडा खायचं होतं, मेदूवडा इडली खायचं होतं, तिथेच गाडी थांबवली 5 मिनिटासाठी.
ये वेदांत, तिकडे कुठे इकडे तिकडे देव बाप्पा आहे लाट तिकडं.
त्याच्यानंतर लमसम डायरेक्ट कडकमध्ये घेऊन आलो तळेगावच्या पुढे. आता यांना वॉशरूमला जायचं म्हणून थांबवली, नाही तर डायरेक्ट गावातच गेलो असतो. काय
नाही, चपला
हा.
तू नाही येते का वॉशरूमला?
हा येतोय ना आता,
तू नाही येते?
स्वप्नील अजून एक चप्पल कशालाच भेटत नाही.
उतरतो. वॉशरूमला वगैरे सगळे जाऊन आलेत कायदेशीर. आणि आई इथे बोलते बारीजवळ मला बसायला मिळत नाही. आणि आई बारीजवळ बसली तर पाच पूच पाच पूच पिचकारा चालू मशेरी लावून. ते नशीब गाडी तरी काळी आहे म्हणून काय टेन्शन नाही मला आता, त्यासाठीच गाडी काळी घेतली.
हो, सारखं नुसतं पिचकारी पिचकारीच करत राहा.
हा
कुठे पण जाताना काय पिचकारीच मारायच्या.
मग आता नाश्ता करायचा आहे काय?
नाही. चल.
हा तुला कोणी विचारलं बेटा?
वेदांना नाही यायचंय नाश्ता करायला.
त्या आईने एवढ्या चपात्या बनवून ठेवल्या 30-40, तर कुठे मुलीच्या हातात.
अरे आता जाऊ ना घरी, तिथं खाऊ, तिथं कोण आयतं देणार आहे?
मला वाटलं मुलींना the less हो सगळ्या तिन्हीच्या तिन्ही मुली येणार आहेत ना.
खा ना, तुला पण आणलाय अंडा बंडा लंडा.
अंडा
<laughs>
संडा.
आईला
संडे होया मंडे, रोज खाय अंडे.
अंडा.
चला जाऊया मित्रांनो. आता कंट्रोल नाही, सकाळपासून चहा नाही पियालोय, चहा तर पित नाही मी, पण मला कॉफी पियाची. आई ग्लास आणले काय रे तू? पेपर ग्लास हा दाखव जरा.
हा.
डायरेक्ट पिना अशीच.
पागल आहे, गरम पाणी तुमच्या भावाने पहिला तयारीमध्ये आणून ठेवले.
हा बघ.
आता ही कॉफी शोधत्या. आता मी तिला काय बोललो प्रतिभाला की ह्या माझी बॅग आहे, ह्याच्यामध्ये 5-6 पॅकेट ठेवून दे कॉफी.
मग हा
पण नाही, आम्हाला आमचीच चालवायची आहे कुठे पण, घरी दारी बाहेर आत.
काय त्या ठेवली?
झालं हे
याच्यात आहे काय मग नेमकं? खाली बॅग आहे का?
पकड, तुला दाखव त्याच्यामध्ये काय. ह्याच्यामध्ये माझ्या परफ्यूमची बॉटल आहे.
असं दाखवायचं नसतं यार, पर्सनल आहे ते.
काय गायबीप झालं तर ते काय?
मिळाली मिळाली मिळाली. प्रतिभा घाबरलेली पहिली गोष्ट, मिळते का नाही मिळते.
घाबरले म्हणून मी ठेवले बरोबर.
हे घे चोपनील चोपनील पकड. गरम आहे का सांगा मला पाणी.
हा हा.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे. हा? सांग ना चोपनील यार, गरम आहे.
हे काय होतं भाई?
सॉरी.
गरम आहे.
आणि आई ऍक्च्युली काय झालं माहितीये, आई बोलते अरे सकाळी भरून ठेवलं ते सकाळी थंड झालं. काय बोलते आई तू, चल
गरम.
टाकू.
हिने कड येऊन पाणी टाकलं ना म्हणून तो पाणी राहिला थोडा. सकाळी जरा मी कड नव्हता आलेला, मग तो जरा थोडा कोमट झाला.
थोडस टाका ना तर लय स्ट्रॉंग होईल.
बस बस.
अरे पण एका हे करायला कुठं आहे
मिक्स कर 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 कर.
काय करणार आता? मग काय करणार आता?
शी संजय मामा यार.
मग काय करणार सांग?
अरे आपण आता इथे बसणार यांच्याकडे असेल ना.
असेल काय देऊ पण.
टाकू नको.
एवढी कॉफी टाकली या लोकांनी.
नाही, गॉगलचा सीन आहे तो.
नाही रे, कॉफी रेडी झाली माझी.
किती पण कर बाई, बरोबर ना?
आणि कॉफी जी आहे एकदम कडक आहे,
स्ट्रॉंग आहे का?
जरा सुकून मिळाला थोडासा.
आहा.
या कॉफी प्यायला. आता ह्यांना काय नाश्ता वगैरे करायचा असेल तर करू दे. नाही काही ड्रेसिंग बरोबर आहे का रे सुजल माझी यार?
अरे एकदम रावस फुल एकदम मस्त मस्त.
हा बोल ना. मित्रांनो, तुमच्या भावाने कॉफी तर पियाला आहे. हे लोक इथे फोडणीचा भात खातायत, प्रतिभा, वेदांत. आणि तिथे मी अंडी तर उकडून आणलेली आहे, अंडी खाऊन बघू आपण. ए मी इथे अंडी खायला आले आणि तू इथे मस्तपैकी आरामात चपाती भाजी वगैरे खाते, काय भात काय?
देते ना लेकरा.
आई इथे मस्त फुरसतमध्ये चपाती भाजी घरातून आणलेलं खाते आणि आम्ही तिथे फोडणीचा भात वगैरे खातोय. आईने अंडी आणलेत, हे बघा मस्त एकदम.
जा खा,
किती अंडी आहेत? 7. मग सगळ्यांना द्यायला लागेल ना.
तू खा.
अंडी खातो का अंडा? मित्रांनो या अंडी खायला कडकमध्ये एकदम. हे घे, हे का घे रे.
हा का गोडी बनव.
ठेव पोटभर तेवढं.
भाकरी खातोय आता मी.
हे बघ भाकरी आणले.
हा मग कधी देणार खायला? उद्या.
खा खा खा.
फायनली अंडी खाऊन झाली, भाकरी खाऊन झाली, कलेजी खाऊन झाली आणि खूप छान असा नाश्ता झालाय कडकमध्ये एकदम. आता आम्ही गावाला अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे. तर चला मित्रांनो, आता निघतोय मी इथून आणि चाललोय तिकडून. आम्ही पोहोचणार 1 तासामध्ये आणि तिथून ताफा येतोय पूर्ण, बहिणींचा, भाऊजींचा, पप्पांचा, सगळेजण येत आहेत तिथून. आणि इथून आम्ही सगळे चाललोय, सगळे भेटणार आहे एकत्र आणि त्यांची चर्चा पण होणार आहे की लई शाणा आहे, आम्हाला घेऊन आला नाही गाडीतून आणि बायकोला घेऊन आला म्हणून. तर त्याच्यामुळे मी आईला मुद्दामून घेऊन आलो, नाही तर माझं नाव खराब झालं असतं की ह्याला फक्त बायकोलाच घेऊन जायचंय. मी तर बायकोला बोललो होतो प्रतिभाला की तू जा त्यांच्याबरोबर, पण विरारवरून मुंबई सेंट्रलला जाणं कठीण आहे, त्याच्यामुळे बोललो.
पॉइंट आहे. बाबांसाठी सोपं आहे ना असं.
बाबांसाठी पण सोपं नव्हतं, पण बाबांचं तळ्यात मळ्यात होतं, जाऊ नको नको जाऊ जा नु
हा हा
हा मग
ना नु पा पु म.
हा लास्ट मोमेंट पर्यंत ते हेच कर.
मित्रांनो, हे बैलगाडी आपल्याला आता बघायला मिळते, पाहायला मिळते बैलगाडी. पुढे मला माहित नाही बैल पण बघायला मिळतील का नाही, कारण आपण गावाला आल्यावरच हे बघायला मिळतं, पाहायला मिळतं. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
ये भाऊ थांब, स्क्रॅच आहे काका, काय बोलताय?
बाबा.
खूप छान असं शेती, शांत वातावरण असं वाटतं इथे गावामध्ये आल्यावरती. आणि बैलगाड्या न बघितलं तर जुने दिवस आठवले, जेव्हा आम्ही वेदांतपेक्षा थोडे मोठे होतो तेव्हा आम्ही या सगळ्या गोष्टी बघायचे जागोजागी. आणि एवढा मोठा भला मोठा दगड कोणी ठेवला काय माहिती नाही मला.
अरे बापरे,
अरे बापरे.
आता हा दगड ठेवलाय का पडलाय?
आला आला असणार नाही नाही, इथे अबे अबे, इथूनच आला असेल.
हा, दरड कोसळली आहे इकडे. तर आणि बघा इथे सगळे दगडा पडलेले आहेत.
दगड आहेत, दगड आहेत.
आता कोण उचलून ठेवणार? उचलून ठेवू का जरा साईडला त्या दगडीला सुजल?
हा ओके, तूच उचलू शकतो, तुझ्या तर एवढी बॉडी आहे भाई.
हा मग थांब, लावतो साईडला गाडी.
ए आता चल.
बाई चल बोलले म्हणून चाललोय ना, तर दगड उचलून ठेवला. ह्याच्यातून जाईल गाडी तुला वाटतं?
आरामात.
काय बोलतो?
मग काय,
बापरे,
इझी आहे. अरे इझी जाईल, इझी इझी आहे.
इजी नाहीये स्कॉर्पिओ निकालना, इजी नाहीये.
विवो विवो भाई, विवो.
वाव, काय मस्त नदी आहे यार. अशा नदीवर कपडे धुवायला पाठवायचं प्रतिभाला.
मला वाटलं अचानक नदीवर पोहायला जायचं म्हणतो.
मित्रांनो फायनली 12:45ला पोहोचलोय. म्हणजे 7, 8, 9, 10, 11, 12, 1, 7 तास कंटिन्यू गाडी चालून आलेलो तुमचा भाऊ आणि 12:45ला पोहोचलेलो आहे. आता थोडासा आराम करू. हे लोक येत आहेत पार्टी मागून सगळे, बघू काय बोलतायत, कारण त्यांना राग आलेला आहे मला 100% माहिती आहे. आणि प्रतिभाची चांगली हजेरी आहे. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय
जय
जय हिंद, जय
महाराष्ट्र.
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 अरे भाऊ, तू इकडे व्हिडिओ बनवतोय बनवतोय, अजी आई इकडे बॅग करते, बॅग कोण घेणार?
हां, आई बॅग काढत नाही आहे, आई तिची चप्पल अडकली तिकडे, ती काढते. बॅग काढायचं काम आमचं आहे.
बॅग भाई, बॅग बी करते भाई सरोज.
ते आता तू बोलल्यावर काढले तिने, तिने आधी चप्पलच काढल्या.
हा, आता तू बोलल्यावर ते फुटेज घेतली, फुटेज. तू काय करतोय मग? मी तरी व्हिडिओ करतो, तू काय करते?
हा.
अरे बाहेर मदत करतोय.
हा, वा वा, इथे दैन दैन मारतो करतोय आणि तू आईला मदत करतो.